मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील खटल्यात मंगळवारी अत्यंत महत्त्वाची सुनावणी झाली. मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या वाल्मिक कराडनं निर्दोष सुटकेसाठी प्रयत्न सुरू ठेवलेत, पण त्याच्या प्रयत्नांना शह देण्यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी महत्त्वाचा युक्तिवाद या सुनावणीत केला. दोषमुक्तीसाठी वाल्मिक कराडनं अर्ज केलाय, यावर कोर्टात सुनावणी झाली. यावेळी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित होते. वाल्मिक कराडची सर्व स्थावर मिळकत जप्तीसाठी अर्ज दिल्याची माहितीही निकम यांनी दिली. वाल्मिक कराडवरील आरोप आणि त्याचा दोषमुक्तीचा अर्ज यावर एकत्रित सुनावणी घ्यावी असा युक्तिवाद सरकारी पक्षाकडून करण्यात आला. त्यानंतर काय घडलं ते पहा.
आणि कुठल्या मुद्द्यावरती युक्तिवाद?
आरोपी वाल्मिक कराड याची सर्व स्थावर मिळकत चल आणि अचल हा जप्तीचा जो आम्ही सरकारतर्फे अर्ज दिला होता त्याला आज वाल्मिक कराडने न्यायालयात वकिलांच्या मार्फत उत्तर दिलेलं आहे. त्या अर्जाची चौकशी 17 तारखेला होईल आणि त्या अर्जावर त्याचा युक्तिवाद माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे करतील. तसेच या खटल्यामध्ये मोकाकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक कराडचा अर्ज होता त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं की आपण याला दोषमुक्त करावं किंवा त्याच्यावरती आरोप निश्चित करावे आणि त्याप्रमाणे असा आम्ही जो निर्णय घ्यायचा आहे तो एकत्रित सुनावणीत घेण्यात यावा. अर्थात त्यावरती न्यायालयाने आणि अर्थात बचाव पक्षांच्या वकिलांची हरकत असल्यामुळे बचाव पक्षांच्या तर्फे असं सांगण्यात आलं की प्रथम दोषमुक्तीतून त्याला मोकाखातून त्याला मुक्त करावं, या अर्जावरती चौकशी व्हावी, त्याला आम्ही हरकत नाही असं म्हटलं. आणि म्हणून आता वाल्मिक कराडला मोकाच्या तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा 17 तारखेनंतर युक्तिवाद होईल. त्या दरम्यान 17 तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होती त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालय त्यावरती निर्णय येईल. 17 तारखेला ही तारीख फार त्या अर्जांच्या चौकशी करत असल्याने मी त्या तारखेला उपस्थित राहणार नाही, परंतु ज्या ज्या वेळेला महत्त्वाच्या घडामोडी असतील त्यावेळेला मी निश्चित न्यायालयात हजर असणार आहे आणि तसंच माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे सरकारतर्फे बाजू तिथे 17 तारखेला मांडतील. न्यायालयात आम्ही वाल्मिक कराड व त्याचे इतर सर्व सहकारी यांच्या विरुद्ध कोणते आरोप न्यायालय निश्चित करावे याची जंत्री न्यायालयात आज आम्ही हजर केली होती. परंतु न्यायालयाने सांगितलं की अगोदर त्याचा दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल झाल्यानंतर त्यानंतर त्यावरती निर्णय घेऊ, दोन्ही पक्षाचं त्यावरती म्हणणं ऐकलं जाईल, मग न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल. त्यांनी फक्त वाल्मिक कराडनेच मोकाखाली मला दोषमुक्त करावे अशा तऱ्हेचा अर्ज आहे. त्याला न्यायालयाला आम्ही प्रस्तावित केलं होतं की दोघा अर्जांची सुनावणी म्हणजे जो आम्ही आरोप त्याच्यावरती ठेवू इच्छितो सुनावणी घेण्यात यावं. बचाव पक्षाने त्याला हरकत घेतल्यामुळे प्रथम वाल्मिक कराडला दोषमुक्त मोकामधून करावी किंवा नाही या संदर्भात चौकशी होईल. नाही, आज त्यांची सगळी पूर्तता शकांची पूर्तता केलेली आहे. न्यायालयाला फक्त त्याच्यावरती ऑर्डर्स करायचे आहेत. न्यायालय ते आता 17 तारखेला दोन्ही पक्षाचं ऐकून त्यावरती ऑर्डर्स करेल.
Walmik Karadचा फैसला नेमका कधी होणार यावर त्याच्या वकिलांनी काय माहिती दिली आहे ती पाहूया.
आजची तारीख डिस्चार्ज अर्ज आणि इतर काही मिसलेनियस ॲप्लिकेशन होते याच्या सुनावणीकरता होती. आज तसं बघायला गेलं तर सुनावणी कुठल्याही अर्जाची झालेली नाही. ना डिस्चार्ज अर्जाची सुनावणी झालेली आहे ना बाकीच्या अर्जांची. त्या सुनावणीला काही अर्जांवरती म्हणणं राहिलं होतं किंवा काही आमचे किरकोळ अर्ज जे आहेत त्याच्यावरती सरकारी पक्षातर्फे म्हणणं राहिलं होतं, काही कागदपत्र हजर करायची होती. ह्या किरकोळ ज्या बाबी होत्या, गोष्टी होत्या, त्या पूर्ण आज पूर्ण करण्यासाठीच तारीख होती आणि ती तारीखमध्ये आज त्यांनी काही कागदपत्र वगैरे दिलेली आहेत. आता मॅटर म्हणजे डिस्चार्ज अर्ज आणि इतर जे काही मिसलेनियस ॲप्लिकेशन आहेत, किरकोळ अर्ज, याच्या आर्ग्युमेंटसाठी रेडी आहे.
तुम्ही असं म्हटले होते की पेनड्राईव्ह मिळाला नाही, तो पेनड्राईव्ह दिल्याचं
हां, म्हणजे जे आम्ही सुरुवातीपासून काही इलेक्ट्रॉनिक डिजिटल एव्हिडन्स म्हणत होतो ना, तो त्यांनी आता सिलबंद लखोटे त्यांनी मेहरबान कोर्टात सादर करतोय असं म्हटले होते. ते सादर मेहरबान कोर्टात जेव्हा होतील आणि त्यानंतर ते सिलबंद लखोटे आहेत ते फोडले जातील आणि त्याची कॉपी आम्हाला देतो असं त्यांचं म्हणणं आहे. एवढंच.
कागदपत्र आपण जे मागतायत कागदपत्र, त्या कागदपत्राची पूर्तता दिलेली झालेली आहे का?
अजून पूर्ण नाही झाली, पण ते आत्ता शेवट अंतिम टप्प्यात आहे कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी.
डिस्चार्ज ॲप्लिकेशनचा जो विषय होता, मुळात काय नेमकं त्याच्यावरती सरकारी पक्षाकडनं ज्या सुरुवातीला उज्ज्वल निकमांनी खूप
हां, नाही, आता कसं आहे की त्याच्यावरती आर्ग्युमेंट युक्तिवाद अजून झालेला नाही, त्यामुळे कुठलंही भाष्य करणं चुकीचं होईल किंवा उचित राहणार नाही.
संपत्ती जप्तीसाठीचा अर्ज केला होता त्या.
नाही, तेच सगळे जे काही अर्ज आहेत ना, तेच किरकोळ अर्ज म्हटलं, ते बरेचसे 4-5 अर्ज आहेत, ते युक्तिवादासाठी नेमलेत आणि ते अजून प्रलंबित आहेत.
या प्रकरणातील सर्व आरोपींपैकी फक्त वाल्मिक कराडनं दोषमुक्तीसाठी अर्ज केलाय. या सुनावणीला देशमुख कुटुंब देखील उपस्थित होतं. या सुनावणीनंतर त्यांची प्रतिक्रिया काय होती ती पाहूया.
ते आरोपीचे वकील आहे. आरोपीचे वकील आरोपी कसे म्हणजे
dhananjay deshmukh बोलतात.
त्यासाठी किमान निर्दोष मुक्तीचे अर्ज आहेत ते वारंवार देत आहेत, परंतु याची सगळी अधिकृत माहिती जी सरकारी पक्षातील वकील साहेब आहेत, निकम साहेब, त्यांनी तुम्हाला दिलेली आहे.
लिंकवर बघा ना.
आम्ही येतोय, आम्हाला शेवटपर्यंत न्यायाच्या भूमिकेत आम्ही असणार आहोत. वैभवी, मी, कुटुंब, सगळं गाव, सगळे लोक या न्यायाच्या प्रक्रियेत आहेत. आम्ही न्याय घेतल्याशिवाय थांबणार नाहीत. आम्हाला न्याय पाहिजे आणि जे झालेला अन्याय आहे त्याला नियती कधीच माफ करणार नाही. नियती ही सगळ्यांना शिक्षा देणार आहे. आम्ही जे काही न्यायप्रविष्ट प्रकरण झालेलं आहे हे सगळं आणि जे काही निकम साहेब तुम्हाला जे काही सगळी तिथली वस्तुनिष्ठता सांगत आहे त्यावर आम्ही खूप कमी बोलत आहोत. आम्हाला जे न्यायाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत तेच आम्ही फक्त तुम्हाला बोलतो.
मकोका अंतर्गत वाल्मिक कराड याला दोषमुक्त करावं असं त्यांच्या वकिलानं मानणं मांडलं.
त्यांच्या वकिलाचं म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे, परंतु सरकारी पक्षातील जे वकील साहेब आहेत ते यावर म्हणणं देखील दिलेलं आहे आणि त्याची सुनावणी देखील 17 तारखेला होणार आहे.
आता 17 तारखेला होणाऱ्या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय, कारण वाल्मिक कराडनं दिलेल्या निर्दोष मुक्तीच्या अर्जावर कोर्ट काय निर्णय देते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.